आज या गांधी जयंतीच्या सप्ताहाच्या निमित्ताने आज या कार्यक्रमाचे मुख्य व्याख्याते अभिजित प्राध्यापक लेखक अभिजित प्राध्यापक अभिजित देशपांडे यांचं जेव्हा विचार ऐकत होतो, त्यांनी लहानपणापासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करीत, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेऊन, तसेच ज्या विद्यापीठामध्ये सुरुवात झाली तो त्या विद्यापीठामध्ये सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या अधिकार मंडळात काम करून जे आपला विचार त्यांनी जो विचार मांडला, त्यांनी समाजाच्या ज्या घटना आजपर्यंत कशा घडत गेल्या, ते कशा पद्धतीने त्याची वाटचाल झाली, लहानपणापासून आजपर्यंत त्यांनी वेगवेगळ्या पैलू आपल्याला ज्ञात केले, सर्वांना संभवित केलेला आहे. बरोबर या ठिकाणी आपण अभिजित देशपांडे यांचं अतिशय परखड भाषण किंवा व्याख्यान हे आपल्या सर्वांना आपण एक दीड तास तासभर तरी आपण ऐकतो आहोत. अत्याचार सुद्धा कसा विजय होत नाही हे त्यांनी सर्वांना सूत्र त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे इथं या काय महात्मा गांधी जयंतीच्या निमित्त आपण उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनी, अभिजित देशपांडे यांचं वाचन, अभ्यास, मराठीचा प्राध्यापक आणि मी सायन्सचा प्राध्यापक, अशी ती आमची राजन सरांना सांगितलेलं होतं की हा विषय अलीकडचा अतिशय फास्ट आहे आणि हे विषय घेत असताना या विषयाला सुद्धा माझं नाव टाकलं. आता या चला म्हणून आपणही उपस्थित राहावं, त्यांचं मार्गदर्शन आहे घ्यावं, ऐकावं आणि शेवटी आपण कुठं जायचं आहे हा त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि याचासुद्धा अभ्यास उहापोह आपल्या सर्वांना विचार करण्यासारखा लावणार आहे. अभिजित देशपांडे यांचं सत्य असल्याने बरे केले काही मालिन नाही भवन हा संत तुकारामांचा अतिशय सुंदर अभंग यांनी या वेगळ्या पद्धतीने त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि हे स्वीकारत असताना आपण म्हणतो ना, हे जे व्याख्यान आहे, हे व्याख्यान ज्या पद्धतीने त्यांनी सगळ्यावरतीच ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये वाटचाल चालू आहे त्याचा उहापोह त्यांनी केलेला आहे. म्हणजे त्यांचं सुरुवात कशी झाली आणि आपण बदललं कसं आणि केलेली घटना ही आपल्या दृष्टीने ती घटना घडली मशीद आणि त्या रामभूमीची, तेव्हापासून त्यांचं मत कसं विचलित म्हणजे वेगळ्या पद्धतीने झालं व खऱ्या अर्थानं समाज हिताच्या दृष्टीने त्यांचा पावले कशी पडत गेली हे त्यांनी आता सांगितलेलं आहे. हे विचार करीत असताना महात्मा गांधी हे आज आपण ह्या सप्ताहावरती त्या महात्मा गांधीचा सहावा दिवस आहे. हे आमचे अध्यक्ष आहेत सातत्याने प्रतिवर्षी आणि अशा पद्धतीने समाजाला ज्ञान, समाजाला हे सगळ्या विषयाचा उहापोह करण्यासाठी ते जे वक्ते बोलवतात ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि आपले पुणेकरसुद्धा त्याला सहभाग मोठ्या प्रमाणात असतो. हे अतिशय आदर्श घेण्यासारखं आहे. महात्मा गांधीचा हा सप्ताह सुरू असताना सुद्धा याबाबत अनेक वक्तांचे काल वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा या सप्ताहामध्ये आयोजित केलेले असतात. मला या महात्मा गांधीच्या सप्ताहाच्या निमित्ताने या माझे सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधीचे आत्मचरित्र अशा नावाचे आत्मचरित्र असणारे ते जग महात्मा गांधीजी हे एक जगभरातील एकमेव नेते होते. त्यामुळे या दृष्टीनं विचार करायचा झाल्यास म्हणजे महत्त्व कशाला दिलं त्यांनी, तसं त्यांनी आज एक होता कार काय कारसेवक याच्याने म्हणजे त्याची आणि यांची ज्या रस्त्याने ती वाटचाल करीत आहे, महात्मा गांधीच्या सत्याचे प्रयोग या दिशेने त्यांची वाटचाल आज पाहायला आपल्याला मिळते आहे. हे मला खास सांगायचं वाटते, कारण जे महात्मा गांधीने त्यावेळा सुरुवातीपासून सत्याचे प्रयोग हा माझा इतिहास त्यांनी सांगितला, सत्याचे प्रयोग केले, तोच विचार त्यांनी सुद्धा आता ह्या वेगळ्या पद्धतीने मांडलेला एक होता कारसेवक. म्हणजे त्यांची भूमिका एकच होती असं समजायला काही हरकत नाही. तेव्हा हे महात्मा गांधीचा चिंतन करत असताना, विचार करत असताना किंवा त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याकरता आपण या या भूमिकेमध्ये म्हणजे कुठला शब्द वापरू आपण त्या याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं ती वाटचाल करावी लागेल. समाजानं एकत्र येऊन त्याचा डिसिजन सर्वांनी घेतला म्हणजे खरा असेल असंही नाही. सत्य त्यांनी न्यायाच्या बाजूसुद्धा ज्या पद्धतीने मांडणी केली ते मला वाटतं त्यांनी केलेलं धाडस आहे असं मला समजायला हरकत नाही. कारण अशा पद्धतीने धाडस करणं या पुण्यनगरीमध्ये हे तसं सोपं नाही. तर तुम्ही ते अभिजित देशपांडे
आणि कोथरूडमध्ये.
कोथरूडमध्ये असं केलंय, पण तुम्ही आज तुम्ही मूळचे त्याच क्षेत्रातले असल्यामुळे तुम्हाला ते सोपं जात आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही. तेव्हा ह्या अशा पद्धतीने आपण विचार मांडले. तुमचे विचार ऐकण्याचा योगायोग निश्चितपणे आलेला आहे. आणि इथं अरुण खोरे सुद्धा एक महात्मा गांधीचे अभ्यासक आहेत, त्यांचा याचा मोठा अभ्यास याच्यामध्ये आहे. आणि हे अभ्यास करत असताना महात्मा गांधीचे जे विचार आहेत ते विचार या महात्मा गांधी स्मारक निधीच्या सर्व माननीय कुमार सप्तश, डॉक्टर कुमार सप्तश यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कसा प्रयत्न करतोय, तुम्ही सुद्धा अशा ज्या पद्धतीने तुम्ही आता ज्या पद्धतीने आहे तुम्ही सुद्धा थोडे थोडे वाटचाल करून समाज बदलण्याचा आपण प्रयत्न सगळ्यांनी करावा लागेल असं मला प्रामुख्याने वाटतो. आणि हे जी संघटना असंघटित घटना घडलेल्या आहेत त्या संघटित कशा करता येईल, म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे लोकांची भूमिका होती सगळे, पण त्यामध्ये जातीवाद नव्हता, पण सगळ्या ह्याच्या जातीवाद सगळ्या लोकांचे ते एकत्र होते, मग मुस्लिम असतील, मराठा असतील, सर्व असतील, शेतकरी असतील, सगळे लोकांचे एकत्र करून आणि महाराष्ट्र हे त्यांनी हे एक मोठं आपलं कर्तव्य आहे, काम आहे, हे ते राष्ट्राला मोठं भवितव्य घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यामुळे आपलं भवितव्य चांगलं होण्यासाठी हे जे त्यांनी सूत्र अंमलात आणलं होतं हे सूत्र त्यांनी स्वीकारण्याचं हे केलेलं आहे. आणि हे करीत असताना त्यांनी याच्याकडे शेवटी बोट ठेवलेलं आहे. हे जे असंघटित जे लोक आहेत त्यांना एकत्र करून चांगल्या दिशेने दिशा देण्याचं काम हे आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. या निमित्ताने मला सांगावं वाटतं. ज्या पद्धतीने सगळ्यांचा उहापोह त्यांनी केला, कोर्टाचा निकाल कसे लागले, काय करतात, काय याच्याबद्दल मला त्यावरती फारसं पडायचं नाही आहे, कारण हे तसं या विषय तसा अवघड विषय आहे असं मला म्हणायला हरकत नाही.
अभिजित देशपांडे सरांनी सत्य हे आपण म्हटलं ना, सत्याचे महात्मा गांधीचे सत्याचे प्रयोग, त्याच पद्धतीने अभिजित देशपांडे यांनी याच भूमिकेकडून काम करण्याची भूमिका स्वीकारलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून त्यांच्या विचारामध्ये जी प्रगल्भता, म्हणजे महात्मा गांधीच्या विचारामध्ये म्हणून म्हणतो ना, महात्मा गांधी नेहमी म्हणत होते, मी ते म्हणत होते, मी काल सांगितलेला विचार हा त्यामध्ये बदल करू उद्या जर दुसरा विचार सांगितला ते माझ्या बुद्धीचे अधपतन होणार नाही. या कारण मला अनुभवातून आलेला प्रगल्भता, शहाणपण याचं एक प्रतीक आहे. आणि हे राहणं प्रत्येक जीवनामध्ये, माणसाच्या जीवनामध्ये अशी प्रगल्भता येत राहते आणि प्रगल्भता येण्यामध्येच खऱ्या अर्थाने समाज जीवनामध्ये प्रगती होण्याच्या दृष्टीने एक एक उचललेले पाऊल आहे असं मला वाटतं. प्रगत आले म्हणजे प्रत्येक माणसाला बदल झाला, मी चुकलो ते तरीसुद्धा पुढच्या वेळामध्ये वेगळ्या पद्धतीने पुढे जाण्याची भूमिका हे स्वीकारली पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतं. म्हणून आपण असं म्हटलं जातं की आपण 1900 असहकार आंदोलन 1991-92 साली जे मोठे शिगेला पोचलेलं असताना उत्तर प्रदेशात गोरखपूर जिल्ह्यात चौरीचौरा या गावामध्ये एक मोठे संकट उभे राहिलेले होते आणि या संकटामध्ये असहकार ते त्या लोकांनी त्याला प्रत्युत्तर पोलिसांच्या त्याला आग लावली आणि 22 त्या हे लोक पोलीस त्यामध्ये मरण पावले. गांधीजीने तेव्हा दिलेला आदेश की ताबडतोब हा असहकार आंदोलन बंद करा असा निवारण्याचा इशारा त्यांनी सर्वांना दिला. परंतु काही म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे काही काँग्रेसचे सुद्धा किंवा सगळ्या समाजातले सुद्धा त्यामध्ये सहभागी म्हणजे मान्यता नव्हती किंवा त्यांना मान्य केलं नव्हतं. अशा भूमिकेमध्ये सुद्धा महात्मा गांधीजींनी तो त्या स्वतःचा विचार, मनातला विचार जे आला, म्हणजे महात्मा गांधींनी एक व्याख्या सोपी भाषा केलेली होती की आपले सत्य हे हे साध्या सोप्या भाषेत त्यांनी सांगितले ते आतला आवाज, माणसाचा तो आतला आवाज त्या सत्याच्या भूमिकेत पुढे जात असतो, तोच त्याचा खरा अर्थ असतो. आणि म्हणून महात्मा संत तुकाराम महाराजांचे सुद्धा यामध्ये काय वेगळे आहे, त्यांनी सुद्धा त्याचे अनेक दुकाने होते आणि तुमचे सावकारकी होती, तरीसुद्धा त्यांच्या वह्या त्याने इंद्रायणीच्या नदीत बुडवल्या आणि सर्व जाती, सर्व जे शेतकरी, गरीब शेतकरी किंवा जे कर्जबाजारी झालेले होते त्यांना मुक्त केले आणि अशा पद्धतीनं ती वाटचाल त्याची झालेली आहे. देशपांडे साहेब, तुम्ही जे विचार मांडले ते समाजाच्या दृष्टीने, अलीकडच्या दृष्टीने, पुढचा इतिहास मला पूर्वीचा इतिहास मी सांगत नाही, परंतु अलीकडचा जो विचार तुम्ही प्रगत केला, जो तुमचा विचार ऐकले, त्यामुळे समाजाचे खऱ्या अर्थाने वेगळ्या पद्धतीने बांधणी करण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त आहे असं मला वाटतं. आणि या दिशेने वाटचाल करीत असताना खऱ्या अर्थाने महात्मा गांधीचा सप्ताह आपण वेगळ्या पद्धतीने साजरा करतोय आणि असं मला म्हणायला काही हरकत नाही. खरोखरच देशपांडे साहेब, आपला मराठी विषय आहे, मांडण्याची पद्धतही चांगली आहे आणि हे पद्धत तुम्ही खरोखरच समाजामध्ये तुम्हाला सर्वच अंग आहे, म्हणजे जे वारकरी पंथाच्या सुद्धा भूमिकेत तुम्ही वावरत असता आणि हे अशा पद्धतीचं काम करण्याचं धाडस आपण निश्चित करता, त्यामुळे तुमचं अभिनंदन. आपण मुंबईहून सोनिया महाविद्यालयातून येऊन तिथंसुद्धा जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडत आपण इथं आला, उत्तम मार्गदर्शन केलं, विचार करण्यासारखं मार्गदर्शन केलं, त्याचा काही आपण पुढं उहापोह पुढे जाऊ. आणि खरोखरच महात्मा गांधीच्या या कार्यक्रमाला मला इथं स्टेजवर येण्याची, जास्त स्टेजवर तरीसुद्धा मला हा एवढा सोपा नसलेला विषय ते दिला, त्याबद्दल आमच्या अध्यक्ष, आमचे सचिव राजेसाहेब यांचे आभार मानून, आपल्या सर्वांचे इथं आल्याबद्दल आभार मानून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कदम सर. आपण केलेल्या एकूणच विवेचनातून आपण पुन्हा एकदा देशपांडे सरांनी केलेली मांडणी आणि त्यांचा विचार पुन्हा एकदा प्रदर्शित केला. आजच्या दोन्ही मान्यवरांनी केलेल्या मांडणी ही आपल्याला निश्चितच प्रेरणा देणारी आहे. आपल्याला माहीत आहे की देशपांडे सरांनी ज्या घटनेचा या ठिकाणी उल्लेख केला त्याची संपूर्ण माहिती आपल्याला दिली. भारताच्या संपूर्ण इतिहासात आजतागायत एकूण व्यवस्थेवर, मग ती सामाजिक असो, राजकीय असो, सांस्कृतिक असो किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक असो, त्या व्यवस्थेवर तिचा प्रचंड परिणाम झालेला आहे. त्यानंतर एक कारसेवक आणि कारसेवक असो किंवा एक भक्त, तिथून एक खरा विवेकी माणूस कसा बनतो याची आज आपल्याला देशपांडे सरांच्या एका चारित्र्यातून ओळख झाली. ही ओळख, त्यांचे हे कार्य आपल्या सर्वांनाच प्रेरणा देणारे आहे. त्यामुळे आज त्यांनी इथं केलेल्या मांडणीबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. तसेच त्यांनी स्वीकारलेला आजचा जो विषय होता तो म्हणजे सत्यासत्याशी मन केले ग्वाही, संत तुकारामांचा हा अभंग. आपल्याला माहीत आहे की संत तुकाराम आणि सर्व संत परंपरेमध्ये विवेक सत्यशोधन या विषयांवर वेगवेगळे विचार मांडले गेलेले आहेत. महात्मा गांधीची प्रेरणा घेऊन कार्य करणारे तरुण लोक ह्या देशात आहेत तोपर्यंत हे विचार निश्चितच निश्चितच टिकतील आणि आपला देश पुढे जात राहील अशी अपेक्षा आहे. आणि हा विचार जिवंत ठेवण्यासाठी हे लोक जे कार्य करतात त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो. हा विचार आपल्या गांधी सप्ताहातून वेगवेगळ्या व्याख्यानातून कायमच प्रदर्शित होत राहिलेला आहे आणि तो होत राहील. याशिवाय आणखी एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी मला द्यावी. युवक क्रांती दल असो किंवा गांधी भवन असो, विविध या ठिकाणी निर्माण झालेले आहेत, ते म्हणजे मराठवाड्यामध्ये आलेली पूरग्रस्तांची स्थिती. युवक क्रांती दल आणि गांधी भवन तर्फे त्या ठिकाणी विविध जीवनोपयोगी साहित्यांचं वाटप केलं जात आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आपण आपल्याला शक्य असेल ती मदत गांधी भवनमध्ये किंवा कुठल्याही गांधी भवनचे कर्मचारी किंवा युवक क्रांती दलाच्या कार्यकर्ते यांच्यापर्यंत पोहोचवावी, जी मदत आम्ही मराठवाड्याच्या भागांमध्ये घेऊन जाऊ शकतो.